अत्यंत महत्त्वाच्या tips. क्रमांक एक, भूक लागली नसल्यास जेवण करणे टाळा. अशाने वजन वाढतं आणि पचन सुद्धा बिघडते. क्रमांक दोन, आजारी पडलेल्या व्यक्तीला चिकन देण्यापेक्षा गरम गरम मटणाचा पाया सूप प्यायला द्या. रिकव्हरी लवकर होते. क्रमांक तीन, आठवड्यातून दोनदा नारळ पाणी प्यायल्याने मूत्रपिंडातील खडे विरघळायला लागतात, ज्यामुळे नैसर्गिकरित्या पथरी कमी करण्यासाठी मदत होते. क्रमांक चार, तूप आणि गूळयुक्त पुरणपोळी वर्षातून कधीतरीच खा. ती शरीराला उष्णता देते, ज्यामुळे प्रमाणात खाल्लेली बरी. क्रमांक पाच, शरीरात सारख्या वेदना होत असतील तर आठवड्यातून किमान दोनदा भोपळा उकडून खा, वेदना कमी होतील. क्रमांक सहा, जुलाब लागले असल्यास ताकामध्ये कढीपत्त्याची पावडर दिवसातून दोन वेळा आठवणीने घ्या, लवकर आराम मिळेल. क्रमांक सात, कुकरमध्ये जेवणाचा वास येऊ नये यासाठी कुकर वापरून झाल्यावर त्यात गरम पाणी आणि बेकिंग सोडा घालून थोडा वेळ ठेवून धुवा. त्यातून जेवणाचा गंध पूर्णपणे निघून जाईल. क्रमांक आठ, दह्याचे प्रमाण वाढवण्यासाठी दह्यामध्ये थोडं दूध आणि साखर मिसळा, याने घट्ट दही लागेल. क्रमांक नऊ, केसातील डॅन्ड्रफ कमी करण्यासाठी नारळ तेलात थोडा लिंबू रस मिसळून डोक्याच्या टाळूवर लावा. अर्धा तासाने केस नेहमीप्रमाणे धुवा, डॅन्ड्रफ कमी होईल. क्रमांक दहा, शांत झोप यावी यासाठी झोपण्याच्या अर्धा एक तास आधी हळद घातलेले दूध प्यावे. हळद व दूध एकत्र घेतल्याने झोप शांत लागते. क्रमांक अकरा, दुधात हळद आणि सुंठ घालून घ्या. सर्दी, खोकला आणि सांधेदुखीवर रामबाण उपाय. क्रमांक बारा, ओठ काळे पडले असतील तर बीटाचा रस व्हॅसलीनमध्ये मिसळून रोज रात्री लावा. काही दिवसातच ओठांचा नैसर्गिक गुलाबी रंग येऊ लागेल.
क्रमांक तेरा, पाठीत वाकून किंवा खाली वाकून जेवण खाणे टाळा. यामुळे पोटावर दाब पडतो आणि गॅस, ॲसिडिटी, अपचनाचा त्रास वाढतो. क्रमांक चौदा, सौंदर्य वाढवण्यासाठी आणि नेहमी तरुण दिसण्यासाठी दुधात मध मिसळून रोज घ्या. क्रमांक पंधरा, तांदूळ धुतलेले पाणी फ्रीझरमधील आईस ट्रेमध्ये ठेवा. रोज त्यातील एक बर्फाचा तुकडा घेऊन चेहऱ्यावर फिरवा. याने चेहऱ्यावरील रोमछिद्रे उघडतात आणि काळे डाग नाहीसे होऊन चेहरा उजळतो. क्रमांक सोळा, तांदळाच्या डब्यात किडे होऊ नयेत यासाठी तीन ते चार लाल सुक्या मिरच्या किंवा दोन वेलदोडे ठेवा. याने कीड लागत नाही आणि वासही टिकून राहतो. क्रमांक सतरा, घरात मुंग्या फार होत असतील तर मुंग्या आहेत त्या जागी हळद आणि मीठ टाका. मुंग्या त्या भागाला टाळतात. क्रमांक अठरा, दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी आवर्जून प्या. याने शरीरातील विषारी घटक पटकन बाहेर पडतात, शरीर निरोगी आणि त्वचा तेजस्वी होते. क्रमांक एकोणीस, पिठलं बनवताना गाठी होऊ नये यासाठी पाण्यात बेसन पीठ मिसळून कालवा. मग आचेवर ठेवा, म्हणजे पिठल्यात गुठळ्या होत नाहीत. क्रमांक वीस, शिळा भात खाणे टाळा. विशेषतः रात्रीचा शिल्लक राहिलेला भात. असा भात खाल्ल्याने पचन बिघडते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Rupalipakkala या चॅनलला सबस्क्राईब करा.